मारुती चितमपल्ली सर हे एक लेखक आहेत, निसर्गप्रेमी आहेत, पक्षीप्रेमी आहेत. त्यांचं लिखाण खूप छान आहे. आम्ही आठवीला असताना मारुती चितमपल्ली सरांचा एक धडा होता आम्हाला, सॉरी अकरावीला असताना अरणी, खूप सुंदर धडा होता आणि आम्ही तो किती त्याला कितीतरी वेळा तो धडा वाचायचो. आणि त्यांचा तो धडा वाचल्यानंतर त्यांच्याविषयी एक कुतूहल निर्माण झालं, त्यांचं लिखाण, आणि मग त्यांचं लिखाण आम्ही वाचत गेलो आणि मारुती चितमपल्ली सर आम्हाला थोडे थोडे समजत गेले. त्यांचे पक्षीप्रेम, त्यांचं निसर्गाविषयी असलेले प्रेम आणि त्यांचं अनेक पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत. तर त्यांच्याविषयी आज आपण थोडक्यात माहिती पाहूया. वनाधिकारी म्हणून दीर्घकाळ म्हणजे छत्तीस वर्षे नोकरी नोकरी दरम्यान आणि त्यानंतरही त्याने त्या, त्यानंतरही असे एकूण पासष्ट वर्ष जंगलात काढणारे चितमपल्ली जंगलातील प्राणी जीवन आणि त्यांचे बारकावे रेखाटणारे लेखन अतिशय ओघवत्या शैलीत करतात. त्यांचे वाचनही प्रचंड आहे आणि त्यांना पुस्तकांचीही आवड आहे. पक्षीतज्ञ डॉक्टर सलीम अली, लेखक व्यंकटेश माडगुलकर तसेच प्रसिद्ध चित्रकार ए ए आलमेलकर यांच्याशी त्यांचा स्नेह होता. त्यांचं बालपण बघूया आता आपण. चितमपल्ली यांचा जन्म सोलापुरात. त्यांचे वास्तव्य गुजराती मिश्रित मराठी बोलणाऱ्यांच्या वाड्यात होते. त्यांचे आजोबा सोलापुरातल्या बुधवार पेठेत राहत. तेथे तेलुगू बोलणाऱ्यांची वस्ती होती. मुस्लिम बहुल वस्ती ही जवळच होती. त्यामुळे आई वडील आणि मुले मराठी, गुजराती, तेलुगू आणि उर्दू मिश्रित हिंदी बोलू लागले. पाचव्या इयत्तेतील स्कॉलरशिप मुले अकरावीपर्यंत महिना दहा रुपये मिळत असल्याने मॅट्रिकपर्यंतचे शिक्षण मोफत झाले. भर तापात परीक्षा देऊन सुद्धा मारुती चितमपल्ली वर्गात पहिल्या नंबरने पास झाले. महाविद्यालयात प्रवेश घेतल्यानंतर चितमपल्लींनी त्यांची वही मराठीच्या प्राध्यापकांना दाखवली आणि तिच्यातली एक कथा महाविद्यालयाच्या नियतकालिकात प्रकाशित झाली. त्यांच्या वडिलांना वाचण्याची आवड तर आईला अरण्यवाटांची. आई वडील, आत्या, मामा यांच्याबरोबर रानवाटेने चालता चालता मारुती चितमपल्लींना जंगलाबद्दल आकर्षण वाटू लागले. क्षणोक्षणी पडे उठे परी बळे उडे उडे बापडी ह्या कवितेतील कारुण्य शाळेत असताना जाणवले आणि जंगलातील पक्ष्यांविषयी प्रेम वाढू वाटू लागले.
आयुष्यभर हरणाची शिकार करणाऱ्या भीमाचा मृत्यू हरणासारखा तडफडत झाला ही आईने सांगितलेली गोष्ट आयुष्यभर विसरता येण्यासारखी नव्हती. आईला पशु पक्ष्यांची खूप माहिती होती. चंडोल उर्फ माळचिमणी, कोकिळा उर्फ कोयाळ, सात वहिनी उर्फ बोलांड्या, लावा उर्फ भुरगुंजा अशी कितीतरी नावे चितमपल्लींना आईकडून ऐकायला मिळाली. हरणाच्या नराला काळवीट आणि लांडग्याच्या मादीला लासी असा नर मादीतला फरक तिनेच शिकवला. माळढोक हे नाव पहिल्यांदा आईनेच ऐकवले. तिने दिलेले रंगांच्या छटांचे ज्ञान, पाखरांच्या आणि फुलपाखरांचे वर्णन करताना मारुती चितमपल्ली मारुती चितमपल्लींच्या उपयोगी पडले. आईनंतरचे गुरु लिंबा मामा हा मारुती चितमपल्लींचा अरण्यविद्येतला दुसरा गुरु. प्राणी, पक्षी, वनस्पती तो न बोलता नजरेने दाखवी. वीण झाल्यानंतर सोडून दिलेली सुगरण पक्ष्याची घरटी त्यानेच दाखवली. त्याचबरोबर रानातून चालताना रुई, धोतरा, निवडुंगाची माजलेली झुडपे आणि बोरी, बाबळी, लिंबाची काटेरी झुडपे चुकवत चालावे लागे. त्या झाडाखालून चितमपल्लींनी होल्यांची घरटीही शोधली. फुलपाखरांच्या मागे जात गवतामधील कीटकांचे संगीत ऐकायला ते तिथेच शिकले. अरण्यवाटेवर आणखी एकाने हनुमंत मामाने चितमपल्लींना जंगलाचे न्यारे जग शिकवले. पाखरांची नावे त्यांनीच सांगितली. तल्याकाठी पाखरांची पिशे सापडायची. पारी, पोपटी व उदी रंगाची पिशे पाहून हनुमंत मामा पाखरांची नावे सांगायचा. मामा खांद्यावर कुदळ घेऊन उंच वारुळ शोधत चालायचा. या वारुळांना ते टेकराज म्हणत, पण हे वारुळ म्हणजे सापांचे घर कधी दिसले नाही. हनुमंत मामाजवळ सापांविषयी खूप ज्ञान होते. विषारी, बिनविषारी सापांपासून तर सापांच्या जाती ओळखण्यापर्यंत आणि सापांची अंडी असे सारे काही चितमपल्लींना हनुमंत मामाकडूनच शिकायला मिळाले. हनुमंत मामांनी चितमपल्लींना वन्य प्राण्यांच्या असंख्य लोककथा सांगितल्या आणि तेच ज्ञान पुढे वन खात्याच्या नोकरीत कामी पडले. मामांची अंधश्रद्धा चितमपल्लींना पशुपक्ष्यांविषयीच्या संशोधनासाठी कारणीभूत ठरली. काय खरे आणि काय खोटे हे ओळखता येऊ लागले. मारुती चितमपल्लींच्या रानाविषयीचे माझे प्रेम आई, माळकरीण आत्या, लिंबामामा आणि हनुमंत मामा यांनी जोपासले. त्यामुळे चितमपल्लींना वन्यजीवशास्त्र उलगडले.